तीस जून शेतकऱ्यांसाठी सकाळच्या बातम्या. मुंबई. अवकाळीच्या भरपाईवरून सत्ताधाऱ्यांना धरले धारेवर. पंधरा जुलैपर्यंत मदत देण्याचे पुनर्वसन मंत्र्यांचे आश्वासन. पुणे. दूध भुकटी आयातीचा निर्णय तुघलकी. डेअरी उद्योग चिंतेत, दूध दरात घसरणीची भीती. मुंबई. साडेसात एचपीपर्यंतच्या शेतीपंपांना मोफत वीज. मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजनेची घोषणा. अर्थमंत्री अजित पवारांकडून अतिरिक्त अर्थसंकल्प सादर. पुणे. मान्सून सक्रिय होणार. पुणे. कोकण व पूर्व विदर्भात जोरदार. मुंबई. महिलांना दीड हजार रुपये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. वर्षात तीन गॅस सिलेंडरही मिळणार. कोल्हापूर. दूध संघासह उत्पादकाचे अर्थकारण बिघडणार. कोल्हापूर जिल्ह्यात भुकटीचा मोठा साठा शिल्लक. जिल्हा पुणे. अलंकापुरी गजबजली. संत संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज पालखीचे आज प्रस्थान. जिल्हा पुणे. पीक स्पर्धेसाठी शेतकऱ्यांची अर्ज करण्याचे आवाहन. जिल्हा पुणे. भोर तालुक्यातील पशुसंवर्धन विभागात तेरा पदे रिक्त. पुणे. उत्तर पुणे जिल्हा बिबट अतिप्रवण क्षेत्र घोषित. जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर तालुक्याचा समावेश. गुणवत्तापूर्ण पदार्थ निर्मितीतून साधली प्रगती. जांभूळ पिकल्या झाडाखाली. टोमॅटोवरील अमेरिकन लीफ मायनर. गोदाम व्यवसायात माहिती तंत्रज्ञानाचे महत्त्व. पुणे. कांदा पाचशे ते तीन हजार पाचशे रुपये. निर्जंतुकीकरणासह शेड कोरडे राखण्यावर भर. नगर. दूध दरासाठी संघर्ष समिती, दूध उत्पादकांची राज्यात निदर्शने. सरकारविरोधात संताप, चाळीस रुपये दर देण्याच्या मागणीवर ठाम.
बुलढाणा. भक्ती महामार्ग रद्द करण्यासाठी शेहेचाळीस गावातील शेतकऱ्यांचा थाळीनाद. बुलढाणा जिल्ह्यात एक जुलैला आत्मक्लेश आंदोलन.